टी ड्रायव्हर संतोष कदम यांच्या माणुसकीच्या एका अप्रतिम कथेबद्दल. ही गोष्ट आहे रायगडमधली एका सामान्य बस ड्रायव्हरची, ज्यांनी एका पावसाळी रात्री नियमांच्या पलीकडे जाऊन एका आजोबांना मदत केली आणि ही घटना नंतर खूप व्हायरल झाली. या पूर्ण घटनेत ना असे तीन क्षण आहेत जे ही कथा खास बनवतात. तर पहिला क्षण तो म्हणजे संतोष यांनी घेतलेला निर्णय. तुम्ही विचार करा, मुसळधार पाऊस, रात्रीची वेळ आणि ती रायगड जिल्ह्यातली शेवटची एस टी बस होती. त्यांना एक पंच्याहत्तर वर्षांचे आजोबा भेटतात, पूर्ण भिजलेले, मुलगा हॉस्पिटलमध्ये, पण त्यांच्याकडे तिकिटासाठी पैसेच नाहीत. आता नियमाप्रमाणे तर त्यांना बसमध्ये नाही घेऊ शकत, बरोबर? पण संतोष म्हणतात, आजोबा, पैशांची काळजी करू नका, आधी बसमध्ये बसा. इथे माणुसकी जिंकली. दुसरा क्षण म्हणजे प्रवासात आलेला एक मोठा अडथळा. रस्त्यात एक झाड पडल्यामुळे त्यांना वळसा घालून जावं लागतं आणि त्यामुळे जवळजवळ एक तासाचा उशीर होतो. पण सुदैवाने ते वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचतात आणि डॉक्टरांच्या मते त्यांच्यामुळेच आजोबांच्या मुलाचा जीव वाचतो. आणि तिसरा आणि सगळ्यात हृदयस्पर्शी क्षण, दोन दिवसांनी तेच आजोबा एस टी डेपोमध्ये येतात आणि मदतीची परतफेड म्हणून काय देतात माहितीये? आपल्या पत्नीची तब्बल पस्तीस वर्षे जुनी चांदीची पैंजण. पण संतोष ती आदराने परत करतात आणि फक्त एकच वाक्य बोलतात, आजोबा, माणुसकीला किंमत नसते. ही सगळी घटना हॉस्पिटलमधल्या सीसीटीव्ही फुटेजमुळे लोकांपर्यंत पोहोचली. थोडक्यात ही कथा आपल्याला आठवण करून देते की कधी कधी नियमांपेक्षा माणुसकीचा एक छोटासा निर्णय कितीतरी मोठा असतो.